महिला व बाल विकास विभागाकडून नवीन शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय आलेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये नेमकं काय आहे, कशाबद्दलचा शासन निर्णय आलेला आहे, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. ज्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई यांच्या संबंधीचे जे निर्णय असतात, शासन निर्णय ते आणि माहिती, त्याचबरोबर इतर घडामोडींचे जे व्हिडिओज असतो तो आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया तो शासन निर्णय काय आहे, त्यामध्ये काय लिहिलेलं आहे, कशाबद्दल आलेला आहे, संपूर्ण माहिती जाणून घेऊया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांकसुद्धा दिलेला आहे. त्याचबरोबर दिनांक तुम्ही बघू शकता, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आलेला आहे, म्हणजे ताजा शासन निर्णय आहे. तर इथं बघा, वर काय आहे हेडिंग ते सुद्धा तुम्हाला दाखवून देतो, वाचा. महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक, त्याचबरोबर महिला व बाल विकास शासन निर्णय क्रमांक, अशा दोन शासन निर्णय क्रमांक या अगोदर आलेले आहेत आणि त्यानुसारच हा नवीन शासन निर्णय त्यांनी काढलेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही शासन निर्णय काय आहे ते. शासन निर्णय, माझी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना अधिक्रमित करून राज्यात दिनांक एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्यास संदर्भाधीन क्रमांक एक निर येथील दिनांक तीस दहा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली आहे. तर तुम्ही बघू शकता की लेक लाडकी योजना जी आहे ही सुधारित योजना आहे. माझी कन्या भाग्यश्री या नावाने पहिले ही योजना होती आणि त्यानंतर लेक लाडकी योजना या सुधारित नावाने ती आता करण्यात आली आहे. तर त्या अनुषंगाने लेक लाडकी योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना लाभ देण्याकरिता सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखाशीर्ष, उपशीर्ष, उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक दोनमध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये नऊ पॉईंट अस्सी कोटी अक्षरी नऊ कोटी ऐंशी लक्ष फक्त एवढा निधी वितरित करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघू शकता तुम्ही, नऊ कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी उपलब्ध करण्यात आलेला आहे लेक लाडकी या योजनेचा लाभ देण्याकरिता, म्हणजे चोवीस दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षात. तर त्याखाली तुम्ही रकान्यांमध्ये बघू शकता जे त्यांनी जे पैशांचं जे विवरण आहे ते दिलेलं आहे.
तर इथं तुम्ही खाली बघू शकता, एकूण नऊ नऊ कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी हा वितरित करण्यात मान्यता देण्यात आली आहे सरकारद्वारे. तर अशा प्रकारे हा शासन निर्णय आलेला आहे. लेक लाडकी योजना यासाठीचा निधी उपलब्ध झालेला आहे. लाभार्थी जे मुली आहेत त्यांच्यासाठी हा जो निधी आहे तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षातील निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता लवकरच तुमच्या खात्यांमध्ये ते पैसे येणार आहेत. एकूण नऊ कोटी अस्सी लाख रुपयाचा निधी आलेला आहे. तर लेक लाडकी योजनेमध्ये ज्या ज्या मुलींना नोंदणी केलेली आहे किंवा मग ज्या ज्या मुलींचा मुलींना लाभ या अगोदरसुद्धा आलेला आहे त्यांनासुद्धा मिळणार आहे. आणि नऊ कोटी अस्सी लाख रुपयाचा निधी हा शासन मान्यतेद्वारे उपलब्ध करून देण्यात आले आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये ते पैसे येणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.